नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी के नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये एकशे दहा जागांसाठी भरती निघालेली आहे मित्रांनो, तर त्याच्याबद्दल माहिती पाहूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. टोटल एकशे एकशे दहा जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव व तपशील. पद क्रमांक एक, पदाचे नाव पॉलिटेक्निक स्पेशलिस्ट, पदसंख्या आहे बावन्न. पॉलिटेक्निक स्पेशलिस्ट या पदासाठी बावन्न बावन्न जागेची भरती निघालेली आहे. पद क्रमांक दोन, बहुउद्देशीय कामगार, पदसंख्या आहे अठ्ठावन्न. बहुउद्देशीय कामगार या पदा पदासाठी अठ्ठावन्न म्हणजे टोटल एकशे दहा दहा पदासाठी भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता काय आहे तर मित्रांनो बघा, पद क्रमांक एकसाठी M D M S D N M हे शिक्षण झालेलं पाहिजे आणि पद क्रमांक दोनसाठी बारावी उत्तीर्ण plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी हे शिक्षण झालेले पाहिजे. वयाची अट आहे मित्रांनो, पद क्रमांक एक यासाठी तुम्ही माझी नोकरीवर बघा. पद क्रमांक दोनसाठी अठरा ते चौसष्ट वर्ष अठरा ते चौसष्ट वर्ष आहे, सॉरी. नोकरी ठिकाण आहे मित्रांनो ठाणे. पद क्रमांक एकसाठी फी नाही. पद क्रमांक दोनसाठी खुला प्रवर्गासाठी साडेसातशे रुपये आहे, मागासवर्गीयांसाठी पाचशे रुपये आहे. मुलाखतीचे ठिकाण पद क्रमांक एकसाठी बघा, ॲड्रेस दिलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, चौथा मजला, ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुणकुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे चारशे सहाशे दोन. अर्ज सादर करण्याचे ठिकाण पद क्रमांक दोनसाठी बघा, ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुणकुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे चारशे सहाशे दोन. महत्वा महत्त्वाच्या तारखा आहेत बघा. थेट मुला मुलाखत होणारे पद क्रमांक एकसाठी बारा मार्च दोन हजार पंचवीससाठी अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे पद क्रमांक दोनसाठी एकवीस मार्च. सविस्तर माहितीसाठी माझी नोकरी या वेबसाईटला भेट द्या. ही माहिती फक्त महत्त्वाची आहे, महत्त्वाचे पॉईंटच याच्यामध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला अधिक माहितीसाठी माझी नोकरी या वेबसाईटला भेट द्या, सविस्तर माहिती तिथे मिळून जाईल तुम्हाला. सर्वांनी विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.